नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भातील. सद्यस्थितीला जर पाहिलं तर जानेवारी आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते हे एकत्र 3000 रुपये येणार असं अपडेटसुद्धा दिलेलं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर जे काही निवडणूक आयोगाकडे मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी देण्यात आल्या की जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यापूर्वी हप्ता अग्रिम वगैरे देण्यात येऊ नये किंवा लाडक्या बहिणीचे हप्ते देण्यात येऊ नये असं सांगण्यात आलं होतं. त्यावर 12 जानेवारी 2026 रोजी निवडणूक आयोगानं एक पत्र काढून सांगण्यात आलेलं आहे की जे काही नियमित हप्ता असेल किंवा तुमचा हप्ता द्यायचा प्रलंबित असेल म्हणजे वेटिंग राहिलेला असेल द्यायचा, असे हप्ते तुम्ही देऊ शकता, परंतु अग्रिम स्वरूपामध्ये म्हणजे आगाऊ स्वरूपामध्ये तुम्ही ॲडव्हान्समध्ये हप्ता देऊ शकत नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. म्हणून आता सद्यस्थितीला जर पाहिलं तर तुम्हाला फक्त डिसेंबरचा जो काय पेंडिंग हप्ता आहे तो आपल्याला मिळणार आहे, जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. आणि ज्यांचे कुणाचे नोव्हेंबरचा हप्ता जो काही 31 डिसेंबरला पडला होता त्यावेळेस त्यांचे पैसे आलेले नव्हते, असे कोणी असतील तर त्यांचे हप्तेसुद्धा या हप्त्यामध्ये आता वितरित केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येतात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून मित्रपरिवारांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.